Saibaba, Krishna किंवा संत ज्ञानेश्वर ह्यांच्याबद्दलही अ, बरेच त्यांना त्रास झाले.
हम्म.
पण एक्झॅक्टली तुम्ही हे लिव्हिंग guru जरा एक्सप्लेन केलं आपल्या प्रेक्षकांना तर छान होईल.
हम्म. अं, खूप खूप लोकांशी ज्यांच्याशी मी बोलतो ना, त्यांचं असं मत आहे, नो, एखादा living guru I I can't connect to, असं त्यांचं. पण मग मी म्हणते, you are a Saibaba भक्त, साईबाबा पण लिव्हिंग होतेच ना, मग आत्ता तू त्यांना फॉलो करतेस, मग ते आत्ता जिवंत असते तू त्यांना नसतं फॉलो केलं का, लिव्हिंग आहेत म्हणून?
हं. हं. हं.
ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे.
हं.
आणि काय होतं, ही माणसं गेल्यानंतर मग त्यांची प्रचिती वाढते.
हं.
बाबांना आता जगात कोण ओळखत नाही मला सांग, साईबाबांना कोण नाही आहे त्यांचे भक्त, पण ते गेल्यानंतर, ते होते तेव्हा खूप त्रास दिला त्यांना.
हं. बरेच. हं. हं.
ज्ञानेश्वरांना देखील किती त्रास, माय गॉड.
हं.
म्हणजे ते सिरियल बघताना म्हणतं खरंच असं असेल तर कशी ही मुलं जगली या काळात, किती त्यांना त्रास दिला.
हं.
जसं मगाशी मी म्हटलं मीराबाईंना विष दिलं प्यायला, ह्या लोकांचे खूप हाल केलेत.
हं.
तर लिव्हिंग जेव्हा असतात तेव्हा लोक we don't believe in a living guru असं.
हं.
आता तुला मी एक उदाहरण देते.
हं.
कबीरचा एक खूप छान दोहा आहे याच्यात, ज्यों तिल तिल मा भी तेल है और चकमक में आग.
हं.
चकमक म्हणजे ॲलम ते असतं ना, तर चकमक में आग, तेरा साई तुझ में छुपा जाग सके तो जाग.
हां. हं. हं. वाह!
हा कबीरजीचा दोहा आहे की तू स्वतःला जागृत करू शकतेस का?
हं. हं.
आपल्या सगळ्यामध्ये दैवी शक्ती आहे हे मान्य आहे, आपलेच आपण guru असतो हेही मान्य आहे.
हं.
हे नुसतं बोलायला ऐकायला इथे समजायला छान वाटतं, पण तुला ते सापडलेत? तुमच्या आतमध्ये आहे ते तुला सापडलेत? मग माणूस असा का वागतो? तुमच्यामध्ये स्वतः guru आहे, मानू मनुष्याची अशी गत का झाली आहे?
हो ना. खरं.
मग कुठे गेले तुमचे ते आतले guru किंवा आतलं जे काही दैवी शक्ती आहे ती ती का तुम्हाला गाईड करत नाही? जर आहे तर कुठे संपर्क आहे तुमचा? आता काडेपेटी आहे ना आपली काडेपेटी, काडेपेटीच्या प्रत्येक काडीमध्ये आग आहे, राईट?
हं. हं, हं.
ती स्वतः स्वतःला जाळू शकते?
नाही.
कोणाला तरी ती घ्यायला लागते आणि ती पेटवावी लागते ना.
घ्यायला लागते, ती लाईट आणि जाळायला.
हाच तो कोणीतरी आहे, तो guru आहे.
तो guru आहे. वाह! छान.
तिळामध्ये तेल असतं, पण ते तिळाला तरी माहिती आहे का त्याच्यामध्ये तेल असतं ते? जोपर्यंत तिळाला घासलं जात नाही तोपर्यंत त्याच्यातलं तेल निघत नाही बाहेर.
छान.
तर तो घासणारा कोण?
हं.
हा लिव्हिंग guru.
guru आहे.
जोपर्यंत तो लिव्हिंग guru ते घासून तुमच्याकडनं करून घेत नाही तोपर्यंत तुमची जागृती होत नाही.
करून घेत नाही.
म्हणून living guru is very important.
हं.
अगं साध्या गोष्टी, तू जेवण करते घरी, आता जेवण आपण घरी करतो, अगदी साधा स्वयंपाक, तरी पण कोणाला सांगतो बघ चाखून जरा तिखट मीठ बरोबर आहे की नाही, तेव्हा देखील आपण कोणाचा तरी ॲडवाईस घेतो.
हां, हां, हां. ॲडवाइस घेत.
तयार होताना हे बरं आहे काय ग, हे घालू काय ग, हे घालू की ते घालू, ते घालू की, एवढ्या बारीक सारीक गोष्टीमध्ये आपल्याला लोकांचे ॲडवाईस लागतात, लोकांबद्दल आपण मतं विचारतो प्रत्येकाला.
हां, हां. ॲडवाइस ऐकतात. बरोबर.
संगीत शिकायचं तर संगीतचे guru वेगळे, गाणं शिकायचं तर गाण्याचे guru वेगळे, हिस्ट्रीचा टीचर तुमचा वेगळा, मॅथ्सचा टीचर तुमचा वेगळा. विदाऊट देम तुम्ही शिकू शकता का?
कठीण.
शाळा कॉलेजमध्ये गेल्याशिवाय तुम्हाला डिग्री मिळू शकते का?
नाही, नाही.
मग जेव्हा तुमचा अख्ख्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्हाला माहिती नाही उद्या काय तुमच्या आयुष्यात होणार आहे, कसे तुम्ही जगायचं, कशी पावलं टाकायची, काहीही तुम्हाला माहीत नाही तुमच्या आयुष्याबद्दल, तर कोणीतरी गाईड करणारं नको का?
हं. हं. गाईड. हं.
मग तुम्ही काय एवढे, शिव पार्वती एकमेकांचे guru होते,
हं. अच्छा.
ते एकमेकांचे पूरक आहेत.
हं.
कृष्ण, कृष्णाचे आराध्य शिव, शिवचे आराध्य कृष्ण, ह्यांना जर guru लागतात ते परमेश्वर, मग आपण का गुरूंच्या बद्दल असा अगदी मत ठेवायचं?
हं.
एवढं काय तुम्हाला काय खातात का ते?
हं. <laughs> बरोबर.
मग तुम्ही काय एवढे I don't want a living guru कशासाठी?
हो, आपण आपला आपल्याला पटतं, आपल्याला आवडलं तर आपण ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
हं.
त्याच्यात लोकं काय म्हणतील किंवा जग काय म्हणेल आणि हे हे आजकाल लोकं असा विचार जास्त करतात.
हो. हं. मी सुरुवात जेव्हा केली तेव्हा स्पिरिच्युअलिटी वगैरे ही सगळे शब्द अगदी अक्षरशः बापरे असंच व्हायचं त्याचं.
म्हणजे आता आपण भगवा कलरचा घालून संत guru होणार असं.
हां, काय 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 त्यांचे कॉन्सेप्ट होते तेव्हा तीस पस्तीस वर्षापूर्वी.
हं. हं. हं.
तेव्हा मी जेव्हा कुठच्याही पार्टीला वगैरे गेले ना, तेव्हा मला सगळे चिडवायचे, आई मा स्मिता, आई मा स्मिता वगैरे असं.
<laughs>
तर पहिल्या पहिली मला ते खूप हर्ट व्हायचं, पण मग मी त्यांना सांगायचीच बंद झाले. म्हटलं जाऊ दे, ह्यांची तयारी नाही आहे. पण मी माझा मार्ग सुरू केला. आज तेच फ्रेंड सर्कल, त्यांना मुलं झाली आहेत, तेव्हा त्यांच्या मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत, काय नातवंडांचे प्रॉब्लेम, स्मिता प्लीज हेल्प यार, हा असा असा प्रॉब्लेम आहे, स्मिता प्लीज हेल्प.
म्हणजे तुम्हालाही चॅलेंजेस आले आले त्या जर्नी ह्या जर्नीतही. हं.
पण माझी जर्नी खूप लवकर सुरू झाली, त्यामुळे आता मी ह्या स्टेजला आहे. पण मी सांगते, तेव्हा जी लोकांनी मला चिडवलं, ज्या लोकांनी माझी टिंगल केली, तेच आता माझ्याकडे परत येतात फॉर हेल्प.
हं, हं. नाईस.
ह्याच्या स्पिरिच्युअलिटीच्या दुसरा पर्यायच नाही.
हं.
अध्यात्म हे तुम हे तुम्हाला तुमच्यामधला परमेश्वर जागृत करायचं असेल किंवा तुमचा सेल्फ जागृत करायचा असेल तर अध्यात्मात पलीकडे दुसरा पर्याय नाही.